नमस्कार बांधवांनो, आपण मुंबईकडे कूच होत असताना ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील आपले मराठा आंदोलक यांचं भरपूर ठिकाणी स्वागत होत आहे आणि त्यामुळे मराठा आरक्षण म्हणजे मुंबईकडे जाताना थोडा उशीर होत आहे. पण मित्रांनो, सध्या इतकं म्हणजे सांगायचं म्हटलं तर ट्रॉफिक फुल जाम झालेला आहे आणि सध्या गणपती विसर्जनाचा म्हणजे गणपती काही ठिकाणी बसले, मुंबईकडे थोडे कमी दिवसाचे गणपती असतात आणि ते लवकरही विसर्जन होतात. पण मराठा आरक्षण हा मुद्दा गणपती म्हणजे गणपती बाप्पाच्या याच्यामध्ये आला नव्हता, कारण हा मुद्दा सुरुवातीपासून म्हणजे 3 ते 4 महिने सरकारला माहीत होता, पण सरकारनं याची काहीच दखल घेतली नाही. म्हणून त्यांनी निमित्त केलं की आता मराठा आरक्षण हे गणपतीच्या याच्यामध्ये सणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी काढला, तर हे साफ चुकीचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला आरक्षण द्यायचंच, फडवणीस साहेब तुम्हाला जर आरक्षण द्यायचं असलं तर खूप मोठा म्हणजे संधी आणि संधीचं सोनं करायचं टाइम तुमच्याकडे आलेला आहे, कारण तुम्ही आरक्षण देऊ शकता. हे ओबीसी नेते सुद्धा हरिभाऊ राठोड हे सुद्धा म्हणतात की आरक्षण देता येतं, एका तत्वावर ते आरक्षण देता येतं. तुम्ही त्यांची कालची बाईट पहा आणि आजही ते एका माध्यमावर बोललेले आहे. तर तुम्ही कुठं आणलं नेमकं हे तरी समाजाला सांगू शकता. आणि तुम्ही ते 10% 10% म्हणता, तुम्ही EWS म्हणता, तर तुम्हीच घालवलेलं EWS आहे आणि तुम्हीच ते 10% बळच लागलेलं आहे. आज तुमचं सरकार आहे, तुम्ही आज आम्हाला आरक्षण दिलं, 10% तुमचं सरकार असल्यामुळे टिकू शकतं, पण तुमचं सरकार गेलं त्या 10% आरक्षण आमचं जाणार आहे. हे सर्वात मोठं म्हणजे महत्त्वाचं. म्हणून मनोज जरांगे पाटील हे आरक्षण मागत आहे ते OBC मधून, तर का तर त्यांच्या नोंदी, मराठ्यांच्या नोंदी 50 लाखाच्या वरती आज नोंदी सापडल्या आहे आणि मागास होण्यासाठी, सिद्ध होण्यासाठी त्या नोंदी भरपूर झालेल्या आहे. आणि ज्या ठिकाणी मराठा बांधवांच्या नोंदी सापडूनही त्यांना जे की प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी वाटप होत नाही, अधिकारी त्यांना विरोध करतात. का करता? तर तुमचा दबाव असेल म्हणूनच होत आहे. आणि महाराष्ट्रात खरंच जनतेनं तुम्हाला प्रामाणिकपणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे मुख्यमंत्री पाहावं म्हणून. आणि तुम्ही सांगितलं होतं की मी पुन्हा येईल, पुन्हा येईल. तसंच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं तुम्हाला की मी पुन्हा येणार, पुन्हा येणार. आणि आज हे शेवटची संधी तुम्हाला सोनं करायची, तुम्ही सोडू नका. मनोजदादा जरांगे पाटील त्यांचं म्हणणं सुद्धा ऐका, तुमचं म्हणणं सुद्धा मीडियासमोर मांडा आणि जे काय होईल ते समोरासमोर मुंबईत येण्यासाठी तुम्ही आज म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत निघालेले आहे आणि कोटीच्या वर मराठा मनोजदादासोबत मुंबईकडे निघालेला आहे. आणि सदावर्ते आणि हे जे जे कोणी सदावर्ते वकील तुम्ही जे बोलत आहे की यू करेंगे ट्यू करेंगे, ही भाषा ग्रामीण भागातल्या लोकांना समजत नाही. यू करेंगे ट्यू करेंगे इकडं चालत नाही, कारण तुम्ही फक्त समोर या आणि मराठा बांधव तुम्हाला काय आहे हे उत्तर 100% दिल्याशिवाय राहणार नाही. कारण अरे जे आम्हाला तळतळ मळमळ होती ना, आम्हाला आरक्षण नाही याची तळतळ होती का, तर आमच्या बांधवांना सत्य लाईन आली. कारण मित्रांनो, आमच्या बांधवांना आज एक एक दोन दोन मार्कावर जावं लागतं, फीमध्ये लाखो रुपये आम्हाला भरावे लागते आणि सर्वसाधारण दुसऱ्या घटकातील बांधवांना फक्त 10-20 हजारात ॲडमिशन असो किंवा कोणतीही समस्या त्यांच्या दूर होतात. मग आम्हाला का नको? आम्ही बी महाराष्ट्रातील नागरिक आहे आणि आम्हाला आरक्षण हे गरजेचं आहे. आणि ज्या गरजवंत मराठ्यांना आरक्षण द्यायचं तेच आज मुंबईत दिसणार, आणि ज्यांना नाही घ्यायचं ते बिंदास घरी राहा, नसं नाही तर नका येऊ. आणि कोट्याधीश मराठे जे आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहे त्या मराठ्यांना सांगतो, तुम्हाला यायचंच या, नाही तर घरी बसा. राजकारणाची पोळी तुम्ही भाजा, कशी काय करायचं तर करा, पण आम्ही जे आरक्षण आहे ते घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.
चलो मुंबई.